हॅलो, हाय, नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय गव्हाच्या पिठाचे एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असे लाडू. एकदम साधी, सरळ आणि सोपी रेसिपी आहे आणि हे लाडू माझी आजी बनवणार आहे. चला तर मग ते कसे बनवायचे ते बघूयात. माय, काय बनवतेस?
लाडू बनवालो.
बरं, त्यासाठी हे काय घेतलंय?
गव्हाचं पीठ घेतलं.
आता यामध्ये आपल्याला अजून काय टाकायचं आहे?
यामध्ये हरभऱ्याचं पीठ टाकायचं. असं करून एक वाटी हरभऱ्याचं पीठ.
तर इथे आम्ही लाडू बनवण्यासाठी चार ते पाच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि लाडू छान ठिसूळ व्हावेत म्हणून त्यामध्ये एक वाटी आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला यामध्ये टाकायचा आहे एक चम्मच ओवा. ओवा छान हातावर घेऊन क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध छान येतो. आणि एक चम्मच जिरेपूड टाकूयात. जर तुमच्याकडे जिऱ्याची पावडर नसेल तर या ठिकाणी जिरे टाकले तरी चालेल. त्याचबरोबर इथे आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बस एवढंच साहित्य इथे आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्रित करून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
चुराल बाई.
तर पीठ मळत असताना आपल्याला यामध्ये तेल वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही, फक्त पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
माय, पीठ घट्ट मळायचं की मऊ मळायचं?
घट्ट.
तर आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला इथे घट्ट पीठ मळायचं आहे. कारण जर जास्त मऊ पीठ मळलं गेलं तर लाडूचे जेव्हा आपण आकार बनवतो ना, तर तेव्हा ते आकार व्यवस्थित बनल्या जाणार नाहीत.
झाला बाई.
म्हणून अगदी घट्ट असं आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, पीठ मळून झालं आहे. आता आपण याचे लाडू बनवायला घेऊयात.
आता मी पीठ चुरले. आता लाडू बनायला पीठ घेते, मग बनवते. लाडू बनवते मी.
तर आपल्याला इथे पीठ जास्त वेळ मुरत वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. अगदी पीठ मळून झालं की मग आपण लगेचच त्याचे लाडू बनवू शकतो. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि मग त्याला अशा प्रकारे लांबट करून घ्यायचा आणि मग त्याचे लाडू वळून घ्यायचे. तर इथे माझी आजी दाखवतीये की लाडू कसे वळवायचे, तर ते बघूयात.
असा जोडायचा.
असं जोडून मग असं चिमटी घ्यायची, असं तोडायचं आणि असं करून.
तर हा बघा तयार आहे इथे हा एक लाडू. तर हा तीन पाकळ्यांचा लाडू आहे. आता अशाच प्रकारे दोन पाकळ्याचा पण लाडू बनवता येतो आणि एक पाकळीचा पण लाडू बनवता येतो. आता हा जो लाडू आहे ना हा दोन पाकळ्यांचा आहे आणि आता एक पाकळीचा पण लाडू इथे माझी आजी बनवून दाखवतीये. हा जो एक पाकळीचा लाडू आहे ना तो बनवायला जरा इझी जातो आणि दिसायलाही असा छान दिसतो. तर हा बघा तयार आहे इथे हा एक पाकळीचा लाडू. तर अशाच प्रकारे आपल्याला भरपूर आकारामध्ये हे लाडू बनवता येतात. आपल्याला जो आकार इझी वाटत असेल त्या आकारामध्ये आपल्याला इथे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा आम्ही एक पाकळीचे, दोन पाकळीचे आणि तीन पाकळीचे असे भरपूर आकारामध्ये इथे सगळे लाडू बनवून घेतलेत. आणि लाडू बनवून झाल्यानंतर त्याला असे मोकळे मोकळे ठेवायचे, एकावर एक लाडू ठेवायचे नाही, नाहीतर ते एकमेकांना चिटकून जातात आणि त्याचा आकारही मोडला जातो. तर हे बघा इथे सगळे लाडू आम्ही बनवून घेतलेत. आता आपल्याला याला तळून घ्यायचे. तर त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली आहे आणि आता ह्या कढाईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. हे तेल आता आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण आता इथे गॅसची फ्लेम मीडियम करूयात. आणि आता ह्या तेलामध्ये आपल्याला एक एक करून लाडू सोडून घ्यायचे. तर एकाच वेळेस भरपूर लाडू सोडायचे नाही, अगदी म्हणजे त्या तेलामध्ये बुडतील एवढेच आपल्याला इथे लाडू टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे मीडियम गॅसवरच आपण हे लाडू तळून घेऊयात. तर लाडू तळत असताना गॅसची फ्लेम जास्त बारीक करून तळायचे नाही, नाहीतर लाडू कडक होतात आणि जास्त मोठ्या गॅसच्या फ्लेमवरही लाडू तळायचे नाही, नाहीतर मग लाडू असे वरतून तळतात पण आतून कच्चे राहतात. म्हणून अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे लाडू तळून घ्यायचेत. लाडू छान तळत आले की त्याचा रंग बदलत जातो. तर हे बघा अजून हे लाडू व्यवस्थित तळले नाहीयेत, अजून एक दोन मिनिट आपण ह्या लाडूला तळून घेऊयात. आणि असा थोडासा डार्क रंग झाला की मग आपल्याला हे लाडू काढून घ्यायचेत. म्हणजे आता हे लाडू परफेक्ट तळलेत. आता आपण हे लाडू काढून घेऊयात. आणि इथे अशाच प्रकारे सगळे लाडू आपल्याला तळून घ्यायचेत.
हे गव्हाच्या पिठाचे लाडू की नाही मराठवाड्याकडे लग्न वगैरे असेल तर भरपूर प्रमाणात बनवले जातात आणि मुलीच्या सासरी हे लाडू शिदोरी म्हणून दिले जातात आणि तिकडची सगळी लोकं छान आवडीने खातात.
आणि हे लाडू आपण महिनाभर स्टोअर करू शकतो, जसेच्या तसे राहतात, अजिबात खराब होत नाहीत. दुपारच्या वेळेस भूक वगैरे लागली की हे लाडू आपण लोणच्यासोबत वगैरे खाऊ शकतो. एकदम टेस्टी आणि हेल्दी असे हे लाडू आहेत. म्हणून तुम्ही पण हे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.